यानंतर एक महत्त्वाची बातमी, संदीप देशपांडे यांची मनसे मुंबई अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. मनसेकडून नव्या पदाची घोषणा करण्यात आली आहे. महापालिका निवडणुका धर्तीवर मुंबईत मनसेची नवीन पदांची रचना करण्यात आली आहे. दरम्यान मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडून ही घोषणा झाली आहे. या केंद्रीय समितीची मनसेकडून घोषणा करण्यात आली आहे आणि आता संदीप देशपांडे यांची मनसे मुंबई अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नव्या पदांची रचना मनसेकडून करण्यात येते आहे आणि त्याच धर्तीवर मनसेकडून या नव्या पदाची घोषणा करण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर संदीप देशपांडे यांची मनसेच्या मुंबई अध्यक्षपदी, अत्यंत महत्त्वाच्या अशा मुंबई अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे आणि याची घोषणा मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केली आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी विशाल पाटील आहेत. विशाल, संदीप देशपांडे यांची मनसे मुंबई अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे, काय अधिक माहिती आहे?
नक्कीच मनसेकडनं आता पदांच्या याच्यामध्ये रचनेत बदल करण्यात आलेला आहे आणि आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी संदीप देशपांडे यांची मुंबई अध्यक्षपदी निवड केलेली आहे. त्यांच्या हाताखाली 3 उपाध्यक्ष सुद्धा देण्यात आलेले आहेत. तशाच पद्धतीनं प्रत्येक शहरांमध्ये अशा पद्धतीनं त्यांनी निवड केलेली आहे. दुसरीकडे केंद्रीय समितीची सुद्धा मनसेकडनं निवड करण्यात आलेली आहे. या केंद्रीय समितीला बरेचसे अधिकार जे आहेत हे देण्यात आलेले आहेत. खरं तर सुरुवातीला आपण जर मुंबईतील मनसेची रचना जर पाहायला गेली तर विभागाध्यक्ष हे थेट नेत्यांशी संपर्क करायचे आणि नेते हे पक्षाध्यक्षांशी संपर्क करायचे. मात्र आता प्रत्येक पदानुसार केंद्रीय समितीची निवड करण्यात आलेली आहे, त्यानुसार नेत्यांना ही जबाबदारी देण्यात आलेली आहे. मनसे नेते अमित ठाकरे यांच्याकडे शाखाध्यक्ष केंद्रीय समितीच्या अध्यक्षपदी यांची निवड करण्यात आलेली आहे. नितीन सरदेसाई यांच्याकडे विभाग अध्यक्ष केंद्रीय समिती या पदी निवड करण्यात आली आहे. त्यामुळे मनसेकडे येणाऱ्या महानगरपालिकेच्या बाबतीत प्रत्येक पदाधिकाऱ्याशी संवाद साधता यावा, थेट गटाध्यक्ष ते विभाग अध्यक्ष यांच्यापर्यंत कामाची सुसूत्रता असावी आणि पक्षाची धोरणं या समितींच्या मार्फत पूर्ण करता यावी, याच्यासाठी या घोषणाची, या नवीन रचनेची घोषणा जी आहे ती मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलेली आहे. जर कुठच्याही प्रकारचे रिझल्ट असतील किंवा कुठच्याही प्रकारची जबाबदारी असेल किंवा अपयश असेल तर ह्या समितीवरतीच त्याच्या उत्तर जे आहे ते ह्या समितीच्या नेतृत्वांना द्यावं लागणार आहे. त्यामुळे एकंदरीत मनसेकडनं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांचा विचार करून पदांच्या रचनेमध्ये जो आहे हा बदल करण्यात आलेला आहे. या पदांच्या रचनेबाबत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडनंही घोषणा करण्यात आलेली आहे. दीपाली.
नक्कीच, त्यामुळे विशाल, आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे हे जोरदार तयारीला लागलेले दिसत आहेत. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.